हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललोय आज मोहर आणायला. सोनी, जास्त लांब आहे का?
नाही नाही, जास्त लांब नाही.
चला जाऊया आता.
पुढे बघ. बघ कॅमेरा बस झालं.
बघा, सगळीकडे जंगलच जंगल आहे.
ओ वहिनी, हे बघा ना.
काय आहे ते? काय माहित काय. कोणती फुलं आहे ते? तुम्हाला माहिती असेल ते कमेंटमध्ये सांगा हा मला. तर गाईच थांबा, तुम्हाला मोहर दाखवते. गाईच, हा बघा मोहर. ह्याची भाजी आज आम्ही बनवणार आहे. ही बघा आमच्या गावची कमानी. बघा काय करते.
हत्याची तयारी कर.
आमचं माऊ बघा कसं झोपलंय. तर आजच्या ब्लॉग पुरती एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.